शिष्य वृत्तीचा काही व्यक्ती आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी नवीन पदावरती बसली साहेब या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये हा जो कोणी रावण आहे त्याला दहन करण्याचं काम ही मायबाप जनता करणार आहे ठाकूर तू तो गयो मी एकमेव आमदार आहे जिल्ह्यातला साहेब बजरंग बाप्पाच्या प्रचाराच्या वेळेस मला कोणत्याच गावात अडवलं नाही वाजत गाजत मला लोकांनी घेऊन गेला साहेब आणि लोक म्हणतात आता कस तर मी म्हणलं पाटील बीडचे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ बीड येथे पार पडली या सभेला शरद पवारांची प्रमुख उपस्थिती होती विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांसमोरच तुफान फटकेबाजी करत धनंजय मुंडेंना झोडपून काढलं आमच्या शहरात एक राक्षसी वृत्तीचा माणूस आमच्या डोक्यावर बसलाय पण या रावणाला आता दहन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही मी असा एकमेव आमदार आहे ज्याला मराठ्यांनी कुठेच अडवलं नाही आता कस जरांगे पाटील म्हणतील तस असं म्हणत संदीप क्षीरसागर यांनी सभा चांगलीच गाजवली

खूप दिवसापासून चर्चा होती की माझ्यासोबत कोणी राहिलं नाही बाप्पा आता उगा उघडा डोळे आणि बघा नीट हे काय सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला साहेब पक्ष फुटीनंतर पहिली तारीख मराठवाड्यातली आपण बीड मतदारसंघाला जिम्मेदारी दिली होती साहेब आणि त्याच्यानंतर ह्या दीड वर्षामध्ये लोकसभेला बाप्पा आपली तारीख दिली होती आणि त्याच्यानंतर आज साहेब मला आशीर्वाद देण्यासाठी आपण बीड मतदारसंघामध्ये आले साहेब बीड मतदारसंघाने आपण जेव्हा पण हाक टाकली साहेब या लोकांनी सर्वांना आशीर्वाद दिलेले साहेब आज मला लक्षात आलं साहेब की माझ्यावरती आणि बीड मतदारसंघावरती आपलं किती प्रेम आहे की एवढ्या दीड वर्षामध्ये आपण तीन सभा माझ्या मतदारसंघात दिल्या साहेब थोडं मोकळंही बोललं पाहिजे बाप्पा आणि मी साहेबांना बी एकदा भेटलो होतो साहेब चर्चा अशी होती साहेब आणि खास करून आमच्या इकडे बशीरगंज भाग आहे त्या बशीरगंज भाग मध्ये एक महिना चर्चा होती बाप्पा की मला तिकीटच नाही कार्यकर्ते सर्वसामान्य लोक प्रचार करत असताना हा प्रश्न विचारायचे बरोबर आहे का आणि साहेब खरंच मी वर महिन्याभरात आपल्याला काही बोललो नाही पण जो आशीर्वाद मागच्या वेळेस मी काही नसताना सुद्धा मला आमदारकीचं तिकीट दिलं साहेब तुम्ही आणि निवडून सुद्धा आणलं साहेब आणि यावेळेस सुद्धा आपण जो मला तिकीट दिलं साहेब त्याबद्दल सर्व मतदार संघाच्या वतीने आपल्या सर्व साहेबांचे मी आभार मानतो या पाच वर्षामध्ये काय केलंय सातत्याने विरोधक माझ्यावरती टीका करतात या पाच वर्षाचा काळ सुद्धा आपल्या समोर आणला पाहिजे या पाच वर्षामध्ये सुरुवातीचा काळ हा कोविडचा होता एक वर्षाची सत्ता होती आणि दोन वर्ष हे बिनविरोध म्हणजे विरोधकाच्या बाकावर मी बसले होते साहेब पण मतदारसंघाला आवर्जून सांगेल की या एक वर्षाच्या सत्तामध्ये किंवा दोन वर्षाच्या मी विरोधी बाकामध्ये असल्यामुळे तरी सुद्धा आपण ज्या साहेब जे नॅशनल हायवेचा आपण रोडने आलेले आहेत आणि इकडचा नॅशनल हायवेचा जो रोड आहे छत्रपती शिवाजी महाराज पर्यंत साहेब हा आपण गडकरी साहेबांना मंजूर करून दिलेला आहे आणि साहेब मग नंतर ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये भूमिकेवरती मी प्रत्येक व्यासपीठामध्ये बोलतो की भूमिका आणि विकास आमच्या सलीमबाई म्हणते या दोन गोष्टी वेगळ्या आहेत भूमिकेमुळं आज हे लोक माझ्या सोबत आहेत साहेब याच भूमिकेमुळे साहेब मागच्या निवडणुकीला खासदारकीच्या वेळेस कुणी आपलं राहिलं नव्हतं पण आपली जी पुरोगामी विचार आहे साहेब जे सेक्युलर सोच आहे या सोचमुळं ह्या विचारामुळे साहेब मागच्या बाप्पाला भरघोस मत लोकांनी मतदान केलं साहेब पण जसा फायदा आहे साहेब तसा त्याचा तोटा पण आहे कारण का या भूमिकेमुळं मी सत्तेतून बाहेर निघालो साहेब आणि दोन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघ ह्याचा साक्षीदार आहे साहेब जे जे प्रस्ताव आम्ही तयार केले होते मग बिंदुसराचं सा पुलकाम बंदर आहे टुकूरचं आहे टुकूरच्या विषयी मी आवर्जून सांगेल की टुकूरचं सा जे दहा वर्षापासून जे भाषण करत होते त्या टुकूरच्या प्रकल्पामध्ये दोन गाव उठत होते बाप्पा त्याच्यामुळं त्या गावाकऱ्यांचा विरोध होता पण जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून सलीम भाई आम्ही तिथं बैठक घेऊन तिथं चार बंदर असे डिझाईन केले साहेब की जेवढं पाणी साठवण तिथं त्या तलावात होत होतं त्याच्या कमी पैशामध्ये तो बंदारा होईल तोचा पण प्रस्ताव तयार आहे फुलसांगवीचा एक प्रस्ताव आपल्याला नवीन आपण तयार केला आहे तशाच प्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उंची वाढवायचा विषय साहेब गेल्या निवडून आल्यापासून साहेब हा विषय अग्रसर आहे त्याचे सगळे प्रस्ताव आपण तयार केलेले आहेत अण्णासाहेब पाटील यांचा पुतळा बीड पंचायत समितीमध्ये आणि मेटेसाहेबांचा पुतळा ह्याचे ठराव घेऊन आम्ही झालेले आहेत मुली अल्पसंख्यक वस्तीचं मुलींचं वस्तीचं सभागृह उर्दू घर हे सगळे प्रस्ताव तयार आहेत साहेब पण या भूमिकेमुळं या पुरोगामी विचारामुळं या विरोधामुळं हे सगळे प्रस्ताव तयार आहेत पण एकाही प्रस्तावाला साहेब कुठं पण निधी टाकलेला नाही सगळ्यात महत्वाचा विषय माझं बीड मतदारसंघामध्ये अर्ध शहर आहे आणि अर्ध ग्रामीण आहे आज सुद्धा मुदलत पाणी असून सुद्धा साहेब पंधरा दिवसाला पाणी येतं म्हणजे पाऊस चांगला असून सुद्धा वारंवार आम्ही ह्याची पाठपुरा केली महत्वाचं म्हणजे साहेब की पंचवीस एम एल एक चोवीस एम एल टीची जुनी योजना आहे आणि पंचवीस एम एल टीची नवीन योजना मंजूर आहे पूर्णपणे चालू म्हणजे तयार झालेली आहे अडचण त्याच्यामध्ये एवढीच आहे साहेब फक्त एम एसीबीची थक बाकी भरली नाही या कारणामुळं त्याचं कनेक्शन जोडलं नाही आणि कनेक्शन जोडलं नाही म्हणून आज पंधरा दिवसाला पाणी येते अधिवेशनामध्ये मतदारसंघाचे लोक साक्षीदार आहेत अनेक विषयावरतून अनेक अधिवेशनामध्ये या विषयी मांडलं बर हाय जसं बीडची आमची मागणी होती साहेब तशी नगरची नगर सुद्धा मागणी होती त्या नगरच्या मागणीमध्ये साहेब तिथं शंभर कोटी रुपये दिले आणि माझ्या मतदारसंघावरती फक्त भन फक्त भूमिकेमुळे साहेब हा विषय झाला पण माझ्या मतदारसंघाच्या लोकांनी आपला आपला जो विचार आहे साहेब तो जोपासला साहेब आणि त्याच्यामुळेच या भूमिकेमुळे हे सर्वजण आपल्यासोबत आहेत साहेब सगळ्यात महत्त्वाचं साहेब बाप्पा या दोन वर्षामध्ये आपल्याला म्हणजे बीड जिल्ह्यावरती एक काळी चादर पसरली होती साहेब ज्या पद्धतीने सत्ता तिथं आली साहेब एक अदृश्य शक्ती राक्षसी वृत्तीचा काही व्यक्ती आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी नवीन पदावरती बसली साहेब या लोकांनी साहेब समाजामध्ये तेढ निर्माण केला जातीबातीमध्ये बातीमध्ये भांड लावले आणि साहेब फक्त आणि फक्त आपली जे पुरोगामी विचार आहेत आम्ही जोपासले पण हे शांत करण्यासाठी आम्हाला सर्वांना रस्त्यावर उतरावं लागलं साहेब आणि फक्त आणि फक्त आपल्यामुळं पण लोक हे विसरणार आहेत बाप्पा आणि लोकांना हे पूर्णपणे कळालं आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये बाप्पा या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये हा जो कोणी रावण आहे त्याला दहन करण्याचं काम ही मायबाप जनता करणार आहे सगळे पत्रकार मला विचार होते साहेब की साहेबांचा मुक्काम आहे सगळ्यांनी मला विचारलं लोकांनी विचारलं मी म्हणलं साहेबांचा मुक्काम आहे ते म्हणले मुक्काम असलं की तिथं भूकंप होतो मी तर आता हिथं म्हणतो साहेबांचा मुक्काम म्हणले तो जो रावण आहे आधी एक कोणतं पिक्चर होता ते करण अर्जुन त्याच्यामध्ये एक डाय डायलॉग होता बाप्पा ठाकूर तू तो गयो <laughs> आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा साहेब आता आरक्षणावर तिथं बोललंच पाहिजे आणि साहेब मी आवर्जून सांगेल साहेब मी एकमेवा आमदार आहे साहेब मी एकमेवा आमदार आहे जिल्ह्यातला साहेब बजरंग बाप्पाच्या प्रचाराच्या वेळेस मला कोणत्याच गावात आडवलं नाही कोणत्याच नाही उलट वाजत गाजत वाजत गाजत मला लोकांनी घेऊन गेलं साहेब आणि लोक म्हणते आता कस तर मी म्हणलं जरांगे दादा पाटील म्हणतात तस साहेब मी शेवटी आपल्याला एवढं सांगेल की सर्व प्रामाणिक लोक आपण सर्वजण आज आपल्या फक्त विश्वासावर आणि साहेब आज सुद्धा आपण दिवसातून तीन तीन सभा घेतात सकाळी चॉपर्ली जरी असली तर रात्रीचा प्रवास आपण गाडी करतात ह्याची जाणीव या मतदारसंघातल्या लोकांना आहे आपण सुरुवातीपासून काळजी करतो ना साहेब अरे तुझं कसं होणार तुझं कसं होणार वातावरण आहे वातावरण आहे म्हणलं साहेब तुम्ही आशीर्वाद द्या हे सर्व लोक एकमेव उदाहरण आहे साहेब की जिथं जातीपातीच्या राजक ह्याच्यावरती मतदान मागितलं जातं बोललं जातं पण बीड मतदारसंघामध्ये जर बघितलं तर सुयाट्या टाचणी एवढी जाते माझी सुयाच्या टाचणी हे उदाहरण कुणी दिलं असेल तर फक्त फक्त पवार साहेबांनी आणि साहेब प्रामाणिकपणे सांगतो हे सर्व महाविकास आघाडीचे जे सर्व नेते आहेत जिल्हा प्रमुख आहेत काँग्रेसचे आहेत हे एकजुटीने आता ह्याच्यापैकी मॅनेज नाही साहेब कुणी <laughs> ह्याच्यापैकी मॅनेज कुणीच नाही तर ही खरं अर्थाने साहेब ही आशीर्वाद मला येणाऱ्या या निवड मतदानाच्या माध्यमातून शंभर टक्के देणार आहेत परत एकदा साहेब आपण सर्वजण आशीर्वाद द्यायला मला इथं आलेत त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद <laughs> या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिया आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका